नमस्कार, मी प्रशांत सागवेकर. जय महाराष्ट्राच्या गप्पा बिप्पा या कार्यक्रमात तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. खरं तर मंडळी, हा कार्यक्रम अगदी आपल्या सगळ्यांच्या आवडीचा अशा पद्धतीचा करण्याचा माझा प्रयत्न आहे. गप्पांच्या माध्यमातून चित्रपट, मालिका आणि नाट्यसृष्टीतील कलाकारांना भेटण्याचा आपण वारंवार प्रयत्न करणार आहोत. आज माझ्यासोबत आहे अभिनेत्री Mansi Naik. खरं तर मानसीचं नाव घेतल्यानंतर तिची वेगळी ओळख महाराष्ट्राला सांगण्याची आवश्यकता नाही, कारण अनेक चित्रपट, अनेक गाणी या सगळ्यांमधून मानसीनं स्वतःची अशी एक इमेज चित्रपट रसिकांच्या मनामध्ये तयार ऑलरेडी केलेली आहे. पण आजच्या या कार्यक्रमामध्ये तिला बोलवण्याचं उद्दिष्ट माझं वेगळं आहे. खूप दिवस एकतर ती वेगळ्या वेगळ्या कारणांनी बिझी होती, त्याच्यामुळे भेट नव्हती आणि गप्पांच्या माध्यमातून ती आत्ता नवीन काय करतेय आणि आत्ता ट्रेंडिंग ज्या काही गोष्टी आहेत त्याबद्दल तिचं मत काय आहे, अशा अनेक गप्पा खरं तर आजच्या या कार्यक्रमात आपल्याला मानसीसोबत मारायच्या आहेत. तर चला आपण कार्यक्रमाला सुरुवात करूया आणि मानसीला ऐकूया. मानसी, स्वागत आहे तुझं कार्यक्रमामध्ये.
Thank you.
खरं तर तुम्ही जसं आत्ता म्हटलं की Mansi Naik म्हटलं की आपल्याला वेगळं अजून ओळख सांगण्याची आवश्यकता लागत नाही, पण तरी सुद्धा आता सुरुवात थोडीशी वेगळ्या पद्धतीनं करणार आहे की खूप दिवस भेट नाहीये, त्याच्यामुळे आत्ता सध्या तुझं काय चालू आहे ते माहीत नाहीये, त्यामुळे तिथूनच सुरुवात करूया की सध्या Mansi Naik काय करताय. <laughs>
खरं तर thank you.
या
आपण I think खूप काळानंतर एकत्र असे कॅमेरा शेअर करत आहोत, स्क्रीन शेअर करत आहोत आणि I think आपण लास्ट टाइम कोविडमध्ये एकमेकांबरोबर खूप साऱ्या गप्पा मारल्या होत्या आणि खरंच तेव्हा तो काळच तसा होता, ती वेळच तशी होती की कुठेतरी ते एक्सचेंज ऑफ वर्ड पॉझिटिव्हिटी ती तुम्ही निर्माण करून दिली होती माझ्यासाठी.
हो, yes
त्यामुळे thank you so much. It was a memory for me and I will definitely cherish it.
yes, thank you.
सध्या मानसीने काय नाही करत आहे, <laughs> कुठून सुरुवात करू? <laughs> नाही, छान आहे. माझ्यासाठी प्रत्येक दिवस हा नवीन असतो, त्यामुळे अजूनही येईल ते काम, येईल ते संधी, येईल त्या प्रसंगाला सामोरी जाण्याची जिद्द तयार करत आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की कुठल्या एका गोष्टीने मला हे सांगता नाही येणार, मी खूप काही करते आणि ते त्याच्यातच मला आनंद आहे की मी खूप काही करते.
टफ जेव्हा क्षण येतो आयुष्यामध्ये, जेव्हा आपण असं नेहमी म्हणतो ना की आपण सगळेजण जगत असताना आपल्याला अनेक कठीण प्रसंगांना पण सामोरं जावं लागतं, कारण शेवटी आयुष्य आहे, जसं पॉझिटिव्ह होणार आहे तसं निगेटिव्ह होणार आहे, कारण असं होणारच नाही कधी की सगळं दुःखच वाट्याला आलं किंवा सगळं सुखच वाट्याला आलं. तर हे फेस कसं करतेस?
खरं तर माझ्या डिक्शनरी मध्ये, म्हणजे माझी जी स्वतःची डिक्शनरी आहे त्याच्यामध्ये मला असं वाटतं, एकतर मी अनुभवाने भरपूर काही शिकते. खूप कमी वेळात, खूप कमी वयात खूप काही शिकून गेले, खूप काही बघितलं, चांगलं वाईट सगळं काही. पण माझं स्वतःचं असं मत आहे की कारण मी काही अशा गोष्टी ज्याला मी वाईट असं नाही म्हणणार, पण ज्या गोष्टीतून मला भरपूर काही असं कष्ट सोसावे लागले किंवा मला असं वाटलं की माझ्या मनाविरुद्ध गोष्टी होत आहेत, तर त्या गोष्टी मी आधी बघितल्या कारणाने मला चांगल्या गोष्टींचा किंवा पॉझिटिव्हिटीचा अर्थ खूप जवळून त्याची किंमत कळली. त्यामुळे मी खूप लहान लहान गोष्टींना खूप एकतर जवळ करते आणि त्यांची किंमत ठेवते, कारण आजच्या जगात किंमत ठेवणं हे खूप अंडरलाईन झालंय. कारण किंमत जर नसेल तर तिकडे कुठल्याच गोष्टीचा काहीच मोल नसतो. त्यामुळे मी वाईटातून उलट thank you म्हणते की मला ते दिवस किंवा ते कष्ट माझ्या नशिबी आले की या ना त्या कारणाने मला चांगलं काय असतं किंवा मला सुख काय असतं. म्हणजे आपण म्हणतो ना की दुःखामुळे सुखाची किंमत कळाली, माझ्या बाबतीत एक्झॅक्टली तशी आहे. सो या इन अ वे मला आनंद आहे की मी शिकले, शिकतीये आणि शिकत जाईन.
सोशल मीडियामध्ये ट्रेंडिंग पण आहेच, अनेक रील्स आपण आता कदाचित बघतही असू बाजूला तुझी रील्स.
जी.
सो ती रील्स करत असताना किंवा तो आनंद जो म्हणतो आपण की तो आनंदाचं शेअरिंगच असतं रील्समध्ये, वेगळं काय असतं, अनेक जण तो प्रयत्न करत असतात. पण सोशल मीडियाचं जे ट्रेंडिंग हा जो विषय आहे त्याबद्दल तुझं मत काय?
सी, फ्रँकली सेइंग, हे मी डे वन पासून करत होते. फरक एवढाच आहे की आता सगळेजण करतात, तेव्हा मला नावं ठेवायचे, आता सगळे तेच करतात. So I am like, welcome to my world हे. आणि of course yes, like social मीडियाला आपण जेवढी नावं ठेवतो, पण एक तो असा प्लॅटफॉर्म आहे की जिकडे टॅलेंटला शोकेस करता येतं. आणि सोशल मीडिया म्हणा किंवा अशा प्लॅटफॉर्मला, या प्लॅटफॉर्मसाठी ना कोणी लहान मोठं नसतं.
खरंय,
जसं कॅमेरासाठी लहान मोठा कलाकार कोणी नसतं, कॅमेरा आपल्याला घडवत असतं, त्या कलाकाराला घडवत असतं, त्या व्यक्तिरेखाला प्रेक्षकांपर्यंत पोचवत असतं. तसंच हे मीडिया प्लॅटफॉर्म आहे माझ्या मतानुसार, की सगळे कलाकार तिकडे समांतर आहेत.
बरोबर.
कोणी मोठं, कोणी लहान, कोणी हिरवं पिवळं असं काहीच नाहीये. तिकडे सगळ्यांचे कलर एकसारखे आहेत. तुम्हाला पांढरा कलर दिलेला आहे, जसं आपल्याला ड्रॉइंगमध्ये दिला जातो रंग, तुम्ही भरा. सध्या मी सोशल मीडियावर रंग भरते.
वा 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 वा, क्या बात है. OTTचा जमाना आहे आज आणि अनेक आपण म्हणतोय की पुढच्या काळात कदाचित बाकीची सगळी जी प्रसारमाध्यमांची जी साधनं आहेत ती कदाचित बाजूला पडतील आणि OTT फार मोठ्या संख्येने, खरं तर आत्ताच तो ट्रेंड आहेच, अनेक जण बघतात.
हो हो,
तू किती OTT follow करतेस आणि OTTवर काम करणार आहेस का, करतीयस का?
मी किती फॉलो करते? मी खूप फॉलो करते, कारण मला स्वतःला असा अनुभव आहे की OTTद्वारे मी खूप वेगवेगळ्या भाषांचे जे सिनेमे आहेत ते खूप इझिली बघू शकले, कारण ते उपलब्ध OTTमुळे झाले.
बरोबर.
आणि मला फक्त मराठी, इंग्लिश किंवा हिंदीनं म्हणजे सिनेमे बघायची सवय नाही, मला कुठल्याही भाषेतले सिनेमे मी बघू शकते. सो OTTनी तो प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिला, म्हणजे एका व्ह्युअरसाठी, मी एका व्ह्युअरच्या जर खुर्चीत बसले तर. आणि मी जर काम करणार आहे का <laughs> ह्याच्यासाठी वाट बघावी लागेल.
पण OTTवर काम करताना म्हणजे आत्ता आम्ही जे काही फिल्म्स फॉलो करतो OTTच्या, ज्या ज्या रिलीज होत आहेत म्हणा किंवा ज्या समोर येतात त्या म्हणा, अगदी त्याच्यामध्ये मराठी सुद्धा काय वेगळं नाही करत आहेत. बोल्डनेस हा OTTचा म्हणजे एक असं अलिखित नियम झालेला सारखा तो एक भाग आहे, त्याबद्दल तुझं मत काय?
नो, it's a myth, असं काहीच नाहीये. म्हणजे फ्रँकली सेइंग, मी एक गुपित सांगू शकते की जेव्हा मला जेव्हा अप्रोच केलं गेलं फॉर OTT platform, मला कुठला असा नियम कधीच माझ्या पेपर वर्क ब्लॅक अँड व्हाईटमध्ये आला नाही की न्यूडिटी is allowed किंवा half nudity is allowed.
नक्की.
No, it's by choice. हां, जर पेज 1 टू पेज 2 जाताना त्या कहाणीमध्ये त्याची रिक्वायरमेंट असेल आणि ते आर्टिस्टिकली दाखवणार असेल तर मग ती गोष्ट वेगळी आहे.
पण समजा असा एखादा चॉईस करण्याची वेळ आलीच की ऑफर आली आपण म्हणूया OTTची एखादी किंवा फिल्मची आपण म्हणू, तर तुझं त्याला उत्तर काय असेल?
<laughs>
या निमित्तानं निर्मात्यांना दिग्दर्शकांना कळेल की Mansi Naik काय विचार करतायत. <laughs> स्ट्रिक्टली प्रोहॅबिटेड असं म्हणूया का आपण?
<laughs> Not strictly, but it's by choice. कारण ज्याचा अभिनय कडक असेल किंवा सी पूर्वीच्या चित्रपटात पण आता आपण जैत रे जैत बघितलं किंवा मी मराठीच बोलू इच्छिते कारण मी मराठी कलाकार आहे. जैत रे जैत सारखे चित्रपट होते जेव्हा स्मिताजी पाटील यांनी एका प्रकारची वेशभूषा केली होती, तर ती तेव्हा पण लोकांना असं वाटलं होतं की अरे अंगप्रदर्शन आहे, असा एक घटक होता. कारण हे मी खूप माझ्या आजी आजोबा यांच्याकडून ते ऐकलं आहे की तेही म्हणजे जिकडे आदिवासी लोकांना म्हणजे आदिवासी लोकांचं जी वेशभूषा होती, केशभूषा होती, त्यांना दाखवण्यात पण थोडा लोकांनी आक्षेप घेतला होता.
बरोबर आहे.
पण ते तर आर्ट आहे, ते तर त्यांचं नॅचरल, त्यांचं ते घालत, हा म्हणजे संस्कृतीचा प्रकार आहे.
दिसणं आहे, संस्कृतीचा पाया त्यांच्या.
तर पण काय दिसलं तर स्मिताजी पाटील दिसला, तो अभिनय दिसला, तो अभिनय प्रेक्षकांपर्यंत पोहोचला की तो इतका लेजेंडरी त्या प्लॅटफॉर्मवरती एक लेजेंडरी तो चित्रपट आपल्याला बघायला मिळाला. तसंच आहे की आर्टिस्टिक जर वेमध्ये त्या पद्धतीला चांगल्या प्रकारे विथ रिस्पेक्ट, ड्यू रिस्पेक्ट जर कॅमेरामध्ये कॅप्चर केलं गेलं तर ते कधीच न्यूडिटी च्या अंडर येत नाही.
ट्रोलिंगच्या बाबतीमध्ये काय म्हणणं आहे? कारण आता असं होतं की बरेच इन्सिडन्स आता व्हायला लागलेत. अनेक कलाकार, मराठीमधले सुद्धा अनेक कलाकार वेगवेगळ्या कारणाने ट्रोल होत आहेत. महिलांची संख्या त्याच्यामध्ये जास्त आहे. तर तुम्ही सगळेजण या ट्रोलिंग या विषयाकडे कसं पाहता? कारण तो न टाळता येणारा विषय आहे. ज्या प्लॅटफॉर्मवरती आपण आत्ता आहोत, म्हणजे सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्ममध्ये आपण जेव्हा बोलतो, म्हणजे पूर्वी असं होतं जेव्हा आपण प्रसारमाध्यमाची जी साधनं होती, पेपर असेल म्हणा किंवा TV सारखं माध्यम आहे, तिथे लोकांना बोलण्याची संधी नव्हती. तुम्हाला बघण्याची संधी आहे, तुम्हाला वाचण्याची संधी आहे. सोशल मीडियाने तुम्हाला बोलण्याची, म्हणजे जे श्रोते आहेत किंवा जे प्रेक्षक आहेत त्यांना बोलण्याची संधी उपलब्ध करून दिली. आणि अनेक वेळेला आता असं होतं की त्यातला जो काही एक समाजातला भाग आहे तो त्या गोष्टीचा गैरवापर करताना आपल्याला दिसतोय. तुम्ही सगळेजण कसं पाहता या सगळ्या गोष्टी?
सी, माझ्या बाबतीत तर जग जाहीर आहे. I love my trollers, please keep it coming, please troll me, मला काहीही फरक पडत नाही. इनफॅक्ट मी नेहमी असं म्हणते की ट्रोलर्स ती लोक असतात की जे गुपितपणे मनातल्या मनात त्यांना तुमच्यासारखं व्हायचं असतं आणि ते होऊ शकत नाहीत म्हणून ते ट्रोल करतात. आणि of course they are unhealed souls. खूप प्रयत्न त्यांचा चालू असतो की काही केल्यास एका कलाकाराला किंवा कलाकारच कशाला, आपल्या घरी ट्रोलिंग नाही का चालत कधी कधी सासू सुनांमध्ये, तू अशीच का साडी घातली, तू असंच का दागिना घातला, हे आपल्या घरी पण चालतं, मग आपण मनावर घेतो का नाही? सो माझा फंडा खूप क्लिअर आहे. In fact I welcome my trollers, पण इन अ वे अतिशोक्ती पण कोणीतरी पर्सनल कोणी कमेंट करत असेल तर म्हणजे हे मी खूप हास्यास्पद घेते. हे मी कालांतराने ह्याच्यावरती एक कब्जा केलाय म्हणून मला माहिती आहे. पण एक अतिशोक्ती, एक out of the line, below the belt जेव्हा जोक्स मारले जातात किंवा जेव्हा असे कमेंट्स मारले जातात, तुम्ही बघाल जास्तीत जास्त, जसं तुम्ही म्हणालात, महिलाच जास्त आहेत. कधीही तुम्हाला एक ऑपोजिट सेक्स ट्रोल करताना खूप कमीच दिसेल आणि ह्याचं कारणच आहे की
पण म्हणजे आता आपण बघतो कसं त्याच्यावरती आहे, जसं तू आत्ता म्हणालीस, पण कुठे ना कुठे एक परिणाम होत असतो ना आपल्यावरती.
ऑफकोर्स होतो, मानसिक होतो, का नाही होत?
पण मग त्याला कसं कसं फेस करते? म्हणजे मी पर्टिक्युलरली, चला आपण बाकीच्यांचं राहू दे, मानसी त्या गोष्टीला कसं फेस करते किंवा तू ते, कारण शेवटी आता असं आहे की अनेक वेळेला होतं ना असं, आपल्याला कोणतरी तोंडावर पटकन काहीतरी म्हणतं, अरे काय तू बरोबर नाही दिसत किंवा असं काहीतरी कोणतरी पटकन म्हणून जातं, आपल्याला खूप ती गोष्ट लागते आणि इथे तर फार वाटेल त्या पद्धतीनं कमेंट्स होत असतात.
जी, ask me about it, ask me about it. मी हे खूप अनुभवती आहे, अजूनही अनुभवती आहे, कारण अजूनही आपल्या आजूबाजूस तेवढी मेंटॅलिटी ब्रॉड झालेली नाही आहे. पण मी जिथे ब्रीथ करते ते माझं घर, ते खूप स्पिरिच्युअल आहे. त्याला काहीतरी एक वेगळंच मी वळण आणलेलं आहे, दिलेलं आहे. मानसिकदृष्ट्या येस, डेफिनेटली ह्याला इमोशनल अब्यूज असं म्हणतात. त्याच्यामुळे तो होतो, त्याच्यामुळे खूप परिणाम होतो, खूप वाईट वाटतं, कारण आपण एकतर खूप मेहनत केलेली असते आणि त्या मेहनतीत आता रील म्हणा, चित्रपट म्हणा, ट्रोल कुठे नाही केलं जात, पण एक त्या मेहनतीला यार आवडलं नाही तर ठीक आहे, पण त्याच्याबद्दल अशी तरी टिप्पणी किंवा ट्रोलिंग करू नका.
खरंय.
आणि असे भरपूर कलाकार आहेत की ज्यांना ह्याचा खूप फरक पडतो. माझ्या बाबतीत फरक यासाठी करत नाही, <laughs> पडत नाही, कारण I have seen it and it's done and dusted, की मी silence is the best weapon what I use everywhere right now. कारण प्रत्येक त्या ट्रोलरला, आता तुम्ही जर मला विचाराल तर एका सोशल माझ्या पोर्टलवरती कित्येक फेक अकाउंट असतात, तर ते शोधायचे कसे? आणि आजकाल ती मेंटॅलिटीज अशी झाली आहे की प्लॅटफॉर्म मिळालाय, फ्रीडम ऑफ स्पीच आहे, यूज it. तर एक असं आहे की जसं मी मगाशी म्हणाले की ओव्हर the top कोणी बोलायला गेलं तर त्याला तुम्ही थांबवा, पण ते तुम्ही तुमची पातळी सोडू नका, because there has to be a decorum, एक डिसन्सी मेंटेन केली पाहिजे. समोरचा नाही करत आहे तर तुम्ही करा, because त्यांनी तुमचं आपकी परवरिश दिखती है.
<laughs> नक्कीच. खूप छान अशा गप्पा आपण मानसीबरोबर मारतो आहोत. खरं तर वेगवेगळ्या विषयावरती कलाकारांची ऑफ the camera ही जी मतं असतात ती अनेक वेळेला आपल्यालाही काही गोष्टी देऊन जातात. त्यामुळे अशा पद्धतीनं गप्पा खूप रंगलेल्या आहेत. मानसी, जसं आत्ता आपण म्हणतो की एखादी फिल्म किंवा एखादी सिरियल what ever, एखादं जेव्हा निर्मिती तुमच्याकडे कोणती येते त्यावेळेला प्रत्येकाचे क्रायटेरिया असतात की कुठल्या क्रायटेरियावरती मला ही भूमिका स्वीकारायची. तू असं काही ठरवलेलं असतं कधी भूमिका स्वीकारताना?
नाही, असं माझं स्पेसिफिक कधीच नव्हतं. हां, पण डेफिनेटली कोणती टीम काम करते आहे त्याच्यावरती खूप गोष्टी अवलंबून असतात. पण ज्याच्याकडे काम नाही त्यांनी चुझी होऊ नये <laughs> असं मला नेहमी वाटतं.
बर. पण मग ज्या वेळेला आता बेसिकली तू डान्सर आहे, म्हणजे नृत्य हा तुझा म्हणजे कदाचित priority असावी.
जी, it's in my DNA.
Exactly. So मग एखादी भूमिका जेव्हा येते तर तेव्हा कुठे शोधत असतेस की याच्यात मला नृत्याला कुठे चान्स आहे का, संधी आहे का, असं काही असतं?
खरं सांगू? हो.
<laughs>
कारण मला ते इतकं म्हणजे मी त्याचा डान्स माझ्यामध्ये इतका असा ठासून भरलेला आहे ना की ऑब्व्हियसली मी शोधत असते, पण ते कधी कधी जर नाही त्या व्यक्तिरेखेत त्याची गरज नसते तर तेही मला चालतं, मग मी अभिनयाने नाचते.
क्या बात है, वा वा वा. आणि आणखीन एक थोडासा वेगळा प्रश्न, कदाचित हा प्रश्न ज्या मुली वगैरे आत्ता बघत असतील कार्यक्रम त्यांना पडला असेल की काय करायला लागतं म्हणजे ज्यावेळेला तुम्ही एंटर करत असता, कारण आता कसं झालंय ना की स्ट्रगल खूप वाढलंय, म्हणजे स्पर्धा खूप वाढली आहे या क्षेत्रामध्ये.
जी
जर तुम्हाला यायचं असेल फार इझी राहिलं नाहीये आणि दिसणं महत्त्वाचं झालेलं आहे. तुम्ही कशा पद्धतीनं स्वतःला मेंटेन करता या गोष्टी खूप इम्पॉर्टन्स त्या गोष्टीला आलेला आहे. तर तुम्हाला ह्याचा त्रास होतो कारण तुम्ही आत्ताच्या मुलांसाठी सिनियर आहात.
आहे का? <laughs>
<laughs> नाही दिसत नसलीस तरी आहेच.
Well, <laughs> see, frankly saying, attitude आणि maturity should be more than looks is my funda.
हम्म.
आणि तुम्ही जरी पदार्पण करत असाल तर या क्षेत्रात नाही, कुठल्याही क्षेत्रामध्ये मेहनत हे नंबर वन असतं.
हम्म.
इझी मनी तुम्हाला आज उलट ते इझी झालंय, it's not difficult, ते इझी झालंय. तर इझी मनी कुठेही अवेलेबल असेल ना, तर जसं इझी मनी असतं तसं इझी मनी गो पण असतं. त्यामुळे मला असं वाटतं की जसं नंबर वन मेहनत आहे, नंबर टू आहे की तुम्ही कोणाबरोबर काम करत आहात, कोण तुमचे कंपनी मॅटर्स समहाव. आणि ते इनफॅक्ट तुमचे म्हणजे मी माझा असा अनुभव आहे की तुमची फ्रेंड सर्कल जर मोटिवेटिंग आणि इन्स्पिरेशनल असेल ना, तर तुम्ही खूप लवकर आयुष्यात पुढे जाता.
हे जर तुम्ही खूप असं easy go happy go lucky friend सर्कलमध्ये जर तुम्ही राहिलात तर तुम्ही सुद्धा तसेच होता. कारण शेवटी ते असतं ना की ते पुढे जाणार आणि मग आपण पाठीमागे राहणार, तर थोडीशी ती पण मेंटॅलिटी आहे. पण असं काही नाही आहे की या क्षेत्रात वाईट असतं किंवा लोक वाईट असतात, बागुलबुवा असतं वगैरे, असं काहीही नाही आहे. Everything is by choice.
पण याच्यामध्ये आता तू जसं म्हणतेस स्पर्धा असायला हवी, मग आम्ही असं ऐकतो की अनेक अभिनेत्रींमध्ये स्पर्धा पण असते आणि जलसी पण असते.
सी, माझा एकच फंडा आहे, कॉम्पिटिशन्स हे खाली असतात, वरती कोलॅबोरेशन्स असतात.
किंवा म्हणजे कशी आम्हाला थोडंसं
<laughs> आर्टिस्टमध्ये हे असं असतं. सी, कॉम्पिटिशन जर नसेल तर मग मजा काय? आणि माझ्यासाठी एकतर मी नेहमीच सांगत आले, मी स्वतःची कॉम्पिटिशन आहे. कारण मी जर उद्या सकाळी उठून ठरवलं की मला कामच नाही करायचं आहे, मला झोपाच काढायच्या आहेत आणि मला होऊन दे काय जे आजूबाजूला चाललेलं आहे, तर मग I am done. So एकतर मी माझी स्वतःची कॉम्पिटिशन आहे, मी कोणालाच कन्सिडर नाही करत. आणि I know I am self obsessed, but it's okay, who isn't nowadays. पण असंही आहे की आपल्या मराठी सिनेसृष्टीमध्ये कॉम्पिटिशन ॲज सच माझ्यातर्फे तरी कधीच कोणाबरोबर नव्हती, कधीच नाही.
मराठीतली सगळ्यात आवडती अभिनेत्री कोण?
माझ्या दोन आहेत, म्हणजे मराठीतली, आणि ज्यांना मी खूप जवळून बघितलंय, मी त्यांना ओळखते आणि त्याही मला ओळखतात. तशी नावं भरपूर आहेत, पण जे दोन नावं अगदी समोर येतात आणि ज्या हक्काने मला माझ्याशी इनटच असतात, बाकी कनेक्शन्स किंवा असोसिएशन्स भरपूर आहेत, पण एक नाव आहे मुक्ताताई, म्हणजे मुक्ता बर्वे, आणि दुसरा म्हणजे रोहिणी हट्टंगडी.
बर, वा.
सो या दोघी जणी अशा आहेत की ज्या they are my favourites, hands down.
Mukta बर्वेचं आत्ता तू नाव घेतलंस. मराठीतली ज्या काही टॅलेंटेड ॲक्ट्रेस आहेत त्याच्यापैकी एक असं आपण नेहमी मानत आलो, थिएटरपासून आपण मुक्ताला बघतोय.
Yes.
कोणती अशी गोष्ट आहे की जी मैत्रीण म्हणून पेक्षा अभिनेत्री म्हणून तुला मुक्ताकडून शिकायला मिळाली असेल म्हणा, किंवा पाहायला मिळाली असेल म्हणा, अनुभवायला मिळाली असेल म्हणा?
खरं प्रशांतजी, मी फ्रँकली सांगू का, मी ना मैत्री हे नाव किंवा टर्म वापरणंच बंद केले आणि खास करून मुक्ताताईसाठी मी मैत्रीण आहे असं बोलणार नाही, कारण ती प्रचंड सिनियर आहे दोन्ही बाबतीत. आणि मैत्री म्हटलं ना तर थोडं at ease taken for granted येतं, जे मी दोन्ही त्या व्यक्तींबाबत नाही घेऊ शकत. राहिला मुद्दा तिच्या बाबतीत असं आहे की ती एक उत्तम अभिनेत्री आहे. इनफॅक्ट मी तिला आणखीन बघू इच्छिते आणि आणखीन वेगवेगळ्या भाषेमध्ये बघू इच्छिते. आणि of course we share a very common thing, म्हणजे ती सुद्धा कॅटमॉम आहे आणि मी सुद्धा कॅटमॉम आहे. त्यामुळे आम्ही एकमेकांचे मांजरांचे फोटोज एकमेकांना सारखे पाठवत असतो.
वा.
आणि रोहिणी हट्टांगडी मॅमबद्दल बोलायचं झालं तर मी माझी सुरुवात, माझं पहिलं वहिलं जे मी स्क्रीन शेअर केलं ते मॅम बरोबर होतं, जे 4 दिवस सासूचेमध्ये होतं. आणि मला अजूनही आठवतंय की मला माझे दिग्दर्शक जे होते मालिकेचे ते मला मॉनिटरवरती बसवायचे just to make me see Rohini ma'am in front of the camera. त्यामुळे मला असं झालं की मी जी सुरुवात केलेली आहे ती इतक्या सुंदर प्रकारे केलेली आहे आणि अभिनयाने केलेली आहे. डान्स तर हा माझा हातखंडा आहे, it's like another feather in the cap. पण तेच आहे की अभिनय आधी आणि नृत्य नंतर, हेच माझं खरं मोटो असतो. तो लोकांकडे उलटा जातो, पण it's okay, no problem.
लुक्सबद्दल मला विचारायचं आहे, कारण खरं तर हा कॉमन आत्ता स्वतःच्या लुकबद्दल किंवा स्वतःच्या फिटनेसबद्दल हल्ली खूप लोक सजग असतात. योगाचे क्लासेस वाढलेले आहेत, झुंबाचे क्लासेस वाढलेले आहेत, <laughs> अजून बरंच काय काय झालेलं आहे. पण तुम्ही सगळेजण या सगळ्या गोष्टींचा नित्यनियमाने उपयोग करता असं आम्हाला माहिती असलेली गोष्ट खरंच करता का आणि तेवढा वेळ तुम्ही देता का या सगळ्या गोष्टींसाठी?
हो, द्यावा लागतो ह्या कारणास्तव, कारण कुठेतरी फिट राहणं गरजेचं आहे आत्ताच्या जगामध्ये. पण माझं असं मत आहे की जिकडे फिजिकॅलिटी येते तिथे तुमचं मेंटल पीस जास्त गरजेचं आहे. ते मेंटल पीस जर तुम्ही सांभाळलं ना तर फिजिकॅलिटी आपोआप तुम्हाला फॉलो करायला लागते. माझ्या स्वतःच्या अनुभवाने मला एवढं माहिती आहे की जर मला टेबलवरती मी जेवायला बसलेली आहे आणि माझ्यासमोर ताटात 2 पोळ्या ठेवल्यात आणि जर माझं मानसिक संतुलन हललं असेल तर मी ते 2 पोळीतली एक पोळी बाजूला काढून ठेवीन. हे जर मी आनंदात असेल तर मी 2च्या ऐवजी 4 पोळ्या घेईन. तर हे जो बॅलन्स आहे ना, हे जेव्हा तुम्ही बॅलन्स कराल आणि त्याला तुम्ही राज करायला लागाल तर मला असं वाटतं it's all about mental peace. Gym, yoga, Zumba and all हे आहेत, हे कालांतराने आणखीन ह्याच्यातून खूप खूप ह्याच्या फांद्या निघणार आहेत. पण शेवटी at the end everything is about balance diet. तुम्ही किती खाता, काय खाता, किती प्रमाणात खाता ह्याच्यावरती डिपेंड आहे. आणि ऑफकोर्स कॉम्पिटिशन आहे आणि कॉम्पिटिशन असलीच पाहिजे, त्याच्यामुळे कधीही हेल्दी राहणं हे चांगलंच.
अनेक वेळेला असंही होतं ना की आपण फास्ट फूड खातो आणि बऱ्याच वेळेला आता जर आपण फास्ट फूडचे जे शॉप्स बघितले तर तुडुंब भरलेले असतात आणि सगळे जे सल्ले देणारे आहेत ते अगेन्स्ट सल्ले देत असतात की हे खाऊ नका.
हो,
तर <laughs> मग त्याच्याबद्दल काय मत?
आणि खरं तर खात असतात, हेही आहे. It's not bad.
खायला पाहिजे?
हो, खायला पाहिजे. तुम्ही कुठलीही गोष्ट या जगात प्रमाणात खाल्ली, करेक्ट बॅलन्स करून खाल्ली तर कुठलीच गोष्ट हानिकारक नाही आहे असं मला तरी वाटतं. कारण मी स्वतः फूडी आहे, मी जंकी आहे, मी बर्गर्स खाते, मी पिझ्झाज खाते, पण जिकडे मला जर पोळी भाजी आणि वरण भात खायचा असेल तर ते सुद्धा मी बनवून स्वयंपाकघरात स्वतःच्या हाताने बनवून मी खाऊ शकते.
वा वा, क्या बात है. खूप छान गप्पा झाल्या मानसी, बरेच दिवसांनी आणि खूप छान वाटलं. खरं तर गप्पा बिप्पामध्ये थांबायची वेळ, कारण शेवटी आपल्याला वेळ पाळावी लागेल, पण तरीसुद्धा जाता जाता आपल्या सगळ्या प्रेक्षकांना, तुझ्या चाहत्यांना तू काय सांगशील?
मी सर्वप्रथम thank you बोलू इच्छिते की तुम्ही आज मला इकडे बोलवलं आणि मला प्रचंड मजा आली. खूप गप्पा एकतर मला मारायला खूप मजा येते, मी खूप बडबडी आहे. पण माझ्या प्रेक्षकांना मी एवढंच सांगू इच्छिते की आनंदी राहा, स्वतःचे आधी बनून राहा, कारण हा जन्म तुमच्या एकट्याचा आहे. जर तुम्ही आनंदात असाल तर तुम्ही दुसऱ्याला आनंद तो देऊ शकता. बाकी मेहनत है, मेहनत करते रहो आणि the world is at your feet.
Yes, thank you Mansi, thank you so much.
Thank you.
तू आलीस आणि खूप छान कार्यक्रम आजचा झाला आपला. अशीच अधूनमधून आमच्या या कार्यक्रमामध्ये येत राहा.
नक्की नक्की, thank you.
Thank you so much सगळ्यांना. आज आपण इथेच थांबतोय, पण गप्पा बिप्पा या कार्यक्रमामध्ये पुढच्या भागामध्ये आपण अजून एका नव्या सेलिब्रिटीला भेटणार आहोत. तोपर्यंत नमस्कार.